हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात, बरे आहात का सगळेजण? झालं असेल सगळ्यांचं जेवण वगैरे.
मम्मी
आणि आमचं अनुचं काय चाललंय बघा, ऐकत
जाओ
पसारा तर असा करून ठेवलाय की काय सांगायला नको. दिवस आणि रात्र ती आवरायचं आणि उचलायचं, आवरायचं आणि उचलायचं. काल तिथलंच खुर्ची होतं, सगळे कपडे घरी करून ठेवले, आज परत झाले कपडे तिथं. तर म्हणजे किती आवरा, घरात काय काम कमी नाही आहे, सारखं काढायचं काढायचं. दिसलं मला. मग आवरायचं आवरायचं, दिवस आणि रात्र आवरायचं, तेच काम चालू आहे माझं. तर सो आता जस्ट काम वगैरे तर झालेलं आहे माझं. आणि कालचा ब्लॉग सगळ्यांना खूप आवडला, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. हो, तर खूप काही अशा गोष्टी आहेत, पण कसं असतं की ती मर्यादा असते सांगायची. त्यांनी जरी केला असेल तरी म्हणजे सगळं तर नाही सांगू शकत आपण. सांगेल, हळूहळू सांगेल. डोकं काय म्हणतात काम करत नाही एक एक वेळेस, डोकं खूप म्हणजे टेन्शन खूप येतं. आ, एक एक दिवशी असं टेन्शन येतं, हा असं वागलं तरी आपण आपल्या नवऱ्यासोबत नीट राहतोय, करतोय, आणि ह्या लोकांना मधी मधी करायचं असतं, त्याच्यामुळं कधी कधी टेन्शन येतं. आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या खुपतात यार, खूप खुपतात. आणि नंतर म्हणतात की सून अशी वागते, तशी वागते, जाऊ दे ते. आणि मी जोक सपाट जोक नाही आहे, माझ्या आयुष्याचाच जोक झाला आहे तो, आणि काय सांगायचं, पण जाऊ दे. तर आता आहे अशी स्टोरी. आणि आता मी त्या गोष्टी जास्त मनावर नाही घेत आणि मी बोलते आता, कारण जर शांत बसलं ना मग आपणच गुदमरून गुदमरून मरून जाऊ. त्याच्यामुळं मी बोलते. नवरा मुंडी खाली घालून बसलेला असतो, काय बोलत नाही तो. तो म्हणतो की थोडं आपण काही जास्त दिवस जात नाही गावाला आणि जास्त म्हणजे राहत नाही, मग कशाला कोणाचे मनं दुखवायचे. पण बायकोचं मन दुखलेलं चालतं, पण तुझ्या घरच्यांची मनं दुखलेली नाही चालत. त्याला बायकोसोबतच राहायचं आहे आयुष्यभर, जाऊ दे, सोडून दे. पण मला त्रास होतो या गोष्टीचा. मी नाही एवढी महान की सगळं विसरून जाऊ आणि माफ करू. मी एवढी महान नाही आहे. तो करू शकतो, तो सगळ्या गोष्टी हसण्यामध्ये घालवल. त्याला जरी सिरियसली बोललं ना तरी सगळ्या गोष्टी हसण्यामध्ये घालवतो. पण मला लागतात गोष्टी आणि खूप लागतात गोष्टी, त्याच्यामुळं मी जास्त खूप म्हणजे हे होतं, मी डीप विचार करते त्याच गोष्टीचा, मी सारखा सारखा विचार करत बसते. पण त्याचं कसं आहे की तो विसरून जातो. आता काय एकेकाचं असतं सवय, पण ते त्यांना बोलत नाही, मला बोलतात. मला लागतात गोष्टी, मी बोलते सरळ तोंडावर, मी शांत बसत नाही. कारण कसं आहे, आपण शांत बसलं, शांत बसून बघितलं मग ते मनाला खूप लागतं, त्रास होतो आणि ते आपल्या हेल्थ इश्यूवर त्रास होतो, त्याच्यामुळं नाही बोलावं, म्हणजे जिथं आहे तिथं बोलून टाकायचं.
मम्मी आजो मम्मी
एकदा गप बसून बघितलं, मग ते माझ्या उरावर इतकं आलं की मला अक्षरशः सहा महिने मी दवाखाना करत होते, पण ते काही नीट होत नव्हतं.
मम्मी
कुठल्या ना कुठल्या कारणाने मला चालूच होतं. सो जाऊ दे. आणि इथं मी आणलेला आहे फॅन, हा बघू शकता फॅन. तर हे मी का आणला आहे तर काय म्हणतात त्याला, मला इतका त्रास होतोय गरमीचा, मला गरमीचा इतका त्रास व्हायला लागला आहे ना की सगळे असे घामाचे हे देऊ, चपाती विपाती करताना असे घाम येतो इतका मोठा.
मम्मी
परत त्याच्यानंतर आहे ना लई त्रास होतो, म्हणजे श्वास वगैरे घ्यायला त्रास व्हायला लागला आहे. आणि किचनमध्ये तर फॅन नाही, गप ना आली, किचनमध्ये तर फॅन नाही आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं आता चपाती वगैरे करताना हे कामाला येईल आणि कुठं बाहेर वगैरे गेल्यावर पण कामाला येतील.
मम्मी
हे खूप मस्त आहे, बघू शकता तुम्ही, असं चालू. आणि तीन ह्याच्यावर हवा मस्त लागते. <laughs> तर हे आदूला खूप आवडलं आणि ना काय म्हणतात त्याला, मला पण खूप आवडलं.
मम्मी टाकू
आता चपाती वगैरे करत असले ना तर लावू शकते मी.
खूप आवडलं.
ए मला किची भीती वाटायला लागली, हा आता आतमध्ये घालायचं बघायला लागली, नाही ते व्हायचं. आता फॅन ठेवून टाकते, पण जेव्हा गरज लागली तेव्हा यूज करायला काढेल.
मम्मी था
ठेवलं, आता बंद झाला तो. हा फॅन मी मिशोवरनं मागवलेला आहे. ओनली मला टू हंड्रेडला पडला हा फॅन आणि खूप छान आहे. लिंक कुणाला हवी असेल तर मी नक्की देईन आणि कमेंट करा.
मम्मी नाही तो जाऊ फॅन
ऑन जास्त नाही आहे किंमत आणि नवऱ्याचे पैसे वाया नाही घालवले मी, तसं विचार करू नका, कारण लई जण आहेत बोलणार नवऱ्याचे पैसे वाया घालवते, पण मला त्रास होतोय, खूप त्रास होतोय. चपाती वगैरे पूर्ण असे घामाच्या ही गळतात माझ्या आणि जरा उशीरच केला मागवायला, पण काय करू आता गरज आहे मला खूप याची, कारण खूप त्रास होतोय मला चपाती वगैरे करताना, खूप म्हणजे खूप त्रास होतोय काम वगैरे करताना. आणि हे सगळं बंद बंद आहे, कुठून वारं नाही ना काही नाही, त्याच्यामुळं मला अजून त्रास होतोय. मग त्याच्यामुळे हे मागवलं मी आणि खूप छान आलेलं, मला तर खूप आवडलं. तर ह्याला आपण चार्जिंग पण करू शकतो, इथं चार्जिंगचा पॉईंट आहे, सॉकेट ते पण आलेलं आहे आणि तीन ह्याच्यावर लेवलवर जातं हे. सो छान आहे आणि कुठं पण घेऊन जाऊ शकतो, कॅरी करू शकतो आपण, आहे का नाही. कुठं गावाला वगैरे जाताना फॅनची सोय नसते तिथं, म्हणजे मग हे घेऊन जाऊ शकतो. It's very हँडी हँडी आहे आणि आपण घेऊन पण जाऊ शकतो. आणि Anviला पण खूप आवडलं. हो का, अशा प्रकारे हा चालतो फॅन. केस बघा कसे उडतात ते मॅडमचे.
इथं घ्यायची घ्यायची इथं घ्यायची.
तर छान आहे, मला खूप आवडला. केसावर मार म्हणते. तर चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.